बाय, भेटू, भारी वाटलं, बाय. <laughs> ना आपले मामांच्या घरी सालाबाराप्रमाणे या वर्षी देखील गणपती आहे. पहिले तुम्ही जर माझे जुने ब्लॉग बघितले ना तर पूर्ण सौरभ एडिट वगैरे करायचा. सौरभची मला आज मी ब्लॉगिंग स्टार्ट केली. आपला वडोलीचा छोटा फॅन भेटले बाय, माझे प्रत्येक व्हिडिओ बघते ना, बघते ना तुम्ही नाव.
आकाश गायकर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपले माणसाला पुढे जाऊ द्या.
नक्कीच, thank you, thank you. तर नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही सर्वजण? तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा AKASH GAIKAR VLOG YouTube चॅनलवरती. तर आज आहे माघी गणेश चतुर्थी आणि आज ना आपल्या बाले गावात ना खूप मोठी जत्रा देखील, म्हणजे बालेगावचा गणपती आहे ना तिथे खूप मोठी जत्रा वगैरे भरते देखील आणि तुम्हाला सर्व नक्कीच ब्लॉगमध्ये दाखवत आहे. तर चला आता मस्त रेडी वगैरे झालं देखील, जाऊ आता बाल्याच्या मंदिरावर दर्शन वगैरे घेऊ. आणि आज भरपूर मोठी जत्रा देखील असते बाले गावात, म्हणजे बाल्याच्या मंदिरावर, आणि तुम्हाला नक्की सर्व काही ब्लॉगमध्ये दाखवत आहे. चला आता आपण जाऊया. आणि कौशल आणि यज्ञ बनायला, यज्ञ कुठे? यज्ञ पाठीमागे. सो गाइस, हम अभी निकल चुके हैं. यहाँ देखो, यहाँ पे कौशल है और वेदान है और इसका वीर है और यहाँ पे यज्ञ भी है. हम चार लोग पांच लोग निकल चुके हैं. अभी जाएंगे जत्रा वगैरह देखेंगे. आपको अगर मेरा हिंदी आए तो मेरे चैनल को सब्सक्राइब नक्की करिए. और ज़्यादा हमारी हिंदी अच्छी नहीं इसलिए मराठी में स्टार्ट करेंगे अभी. चला आता पोचतोय ना, गर्दी वगैरे दाखवतो तुम्हाला, कारण की बालेगावची जत्रा आहे ना, गर्दी एवढी असते ना विचारून सोय ना. मस्त सर्व ड्रेसिंग एक नंबर मारले इकडे बघा ना. मला माहित आहे सर्वात जास्त हँडसम मीच दिसतोय,
अरे कहना क्या चाहते हो?
कारण की ब्लॅक ड्रेसिंग बोललं तर थोडं जास्त झाला.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
हा आता पोहोचलो देखील नाही. इकडे बघा सर्व आपले फ्रेंड्स वगैरे आहेत देखील ना, आपले बाकीचे पोरं गाडीत बसलेत. आणि इकडे बघा आमची बालेगावची जत्रा. अरे वा, बाला वगैरे सर्व आले नक्कीच. कुठला तू? कुठला? बालेगावचे आले. मजा येते का ना? वाटतं ना काहीतरी लय मजा ना. AKASH GAIKAR VLOG नक्कीच. गाईज इकडे बघा जत्रा आमची बालेगावची.
अरे ब्लॉगर भाई सर, big fan sir, big fan, big fan, big fan.
अरे भावा काय बोलतो, बरं आहे ना? कधी आल तू?
आता जस्ट हो, आता फिरलो जस्ट.
चल जत्रा वगैरे फिरू आपण आता. चल चल चल. अरे दीदी वगैरे आले, हाय कर. वा भारी वाटते ना, मस्त मस्त. सर्व ताईस वगैरे आहेत, दीदी वगैरे आले देखील. दीदी आता आलोय देखील आणि गर्दी तेवढी नाही आहे. Hi guys, hi guys, hi hi. अरे बाला वगैरे सर्व आले, सर्व आले. Danger danger. Hi guys. वा वा वा. कुठलं तुम्ही? कुठलं कुठलं? शेलार पाडेशी आल्या. ठीक आहे ठीक आहे, मस्त वाटतं की ना? ठीक आहे ठीक आहे, चल दर्शन घेऊन येतो, दर्शन. आपल्या गावचं बाबा वगैरे भेटले. आम्ही वाकलींचे आलो आता बालाच्या मंदिरा. इकडे बघा ना एकदम भारी दिसतात, सजवलं वगैरे मस्त. आणि आपले दादा वगैरे आहेत देखील. दादा कसं वाटतं? आता आलो आपलं मस्त दर्शन वगैरे झाला देखील, तेवढी गर्दी नव्हती कारण की आम्ही लवकर आलो ना, 10 वाजले. आता 10 वाजता आलो तर काहीच आम्हाला गर्दी नाही भेटली. आणि एकदम दर्शन आपलं एक नंबर झाला देखील. आपले सर्व आपल्या गावातील भाऊ वगैरे आले देखील, इकडे देखील आहेत आपले सर्व.
हे आमच्या गावातील पोरा आल्यांना बोल घेतल्यात. बघू उरते का बोल?
मग रास उडतो 30 तिथे.
कितीला? कुठं? हे आपल्या सर्व आईसा वगैरे वहिनी वगैरे आलते देखील. दर्शन झालं तुमचा? दर्शन झालं ना? दर्शन झालं, दर्शन मस्त वाटलं ना? बाहेर दर्शन झाला. दादा दर्शन झालं ना आपला? एक नंबर, एक नंबर. चला बघा आपले मनवीत आणि तुझं नाव काय? जिया. आणि जत्रा वगैरे पूर्ण फिरा ना, काय खेळणे पाहिजे असेल सर्व पप्पाकडे मांग. हा का? खेळणे घे आता. पैसे वगैरे खूप आणले तिकडे बघा ना, पैसे रास आहेत. सर्व खेळले नाही आता. ठीक आहे, ठीक आहे, चल बाय कर बाय. हा चला. <laughs> पुढची जत्रा दाखवली, कारण की आता तिकडे ते साईडला जत्रा भरले आणि साईडला ना, हे साईडला जत्रा भरले. इकडे साईडला आमच्या म्हणजे तला आहे ना, ती बाजूला इथे जत्रा भरले. बघा इकडे देखील जत्रा भरले. इकडे छोटी आहे. आपला वडोलीचा छोटा फॅन भेटले बाय. म्हणजे प्रत्येक व्हिडिओ बघते ना, बघते ना. तुझं नाव सांग, नाव काय? यज्ञेश. डेंजर. भेटून भारी वाटलं पाहिजे तुला. बाय.
तो पण आमचा मित्र.
तू पण घे, त्याला घेत. हे सगळे वडवलीचे ना, हे सर्व आपले वडवली बाले. यो आपला भाऊ आणि आपले सर्व भाऊचे फ्रेंड्स. जत्रा वगैरे फिरले का नाही तुम्ही? अरे वा वा, सर्व दिदीस वगैरे आले ना देखील. पूर्ण जत्रा फिरा.
पूर्ण जत्रा फिरा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नक्कीच नक्की. Thank you so much. चलो बाय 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 बाय. भेटू, भारी वाटलं, बाय. <laughs> अरे वा वा, सर्व बाला वगैरे आले. बाय, भेटू, भारी वाटलं. नेक्स्ट टाइम वापस भेटू. Bye bye bye. <laughs> Tattoo कुठं बाबा? छत्रपती शिवाजी महाराजांचा टॅटू काढले, एक नंबर. सर्वांनी कुठं काढले? मानव काढायचं आहे इथे इथे नाही, नंतर काढतो, नंतर काढतो. आपला आदित्य बरोबर देखील भेटले, म्हणजे आपला पालीचा फ्रेंड देखील बाहेर भेटले, एक नंबर वाटला. बालेगावची जत्रा जशी वर्षोवर्षी चालत आहे तशी या वर्षी देखील आहे देखील. आणि पब्लिक मला थोडी कमी आहे, अजून वाढेल, कारण की प्रत्येकाच्या घरोघरी गणपती वगैरे असतात ना बाबा, त्याच्यामुळे प्रत्येकाला टाइम नाही भेटत.
कमी आहे, कमी वाढेल वाढेल.
तरी मला वाटतं ना 12च्या नंतर गर्दी बरीच वाढेल.
ओके ओके.
आता 11 वाजलेत ना. नक्कीच नक्कीच भेटून भारी वाटलं. वन सेकंड, पुन्हा एकदा आपण लवकरच भेटू.
तुला पण भेटून भारी वाटलं, खूप दिवसांनी भेटला आकाश ब्रो.
नक्कीच नक्कीच.
तुला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा बाबा.
आणि नक्की thank you, thank you so much बाबा. चल नंतर भेटू पुन्हा एकदा. जत्रा खरी आला म्हणतात. आज दुसरा जे आणि दीदी पण आले. दीदीचं नाव काय? पिनू. पिनूच नाव आहे, बाईचं नाव पिनू. दीदी चल आपण खाऊ का तू पाहिजे खाऊ तुला? अरे ओके ना, काहीतरी बोल. <laughs> चल खाऊ जेता चल. काय जातं वडापाव खातो ना आपले सर्व भाऊ लोक वगैरे सर्व वडापाव खातात. सनी बघा
उसर खातो फक्त.
ते.
वेदर बघण्याची चटणीत पितो.
समजा.
आपल्याला आपल्या गावातील फ्रेंड सगळे भेटले आहेत. भावेश आहे, मयूर आहे, आशिष आहे, हर्ष आहे, रक्षक आहे, इकडे माणूस वगैरे आहे देखील. आणि भाई जत्रा आपली एकदम भारी, भरपूर अशी जत्रा भरली. पण मला वाटतं पहिल्यासारखी जत्रा नाही भरली, कारण की आपण जेव्हा दहावीला होतो ना तेव्हा एवढी पब्लिक असायची ना, विचारून सोय नाही. तरी ठीक आहे, काय नाही.
आनंद आनंद
आणि आपला आशिष बघा,
आनंद आनंद नवीन नाव आहे.
आपल्यासोबत देखील आपले आनंद सर देखील आहेत. आशिषचं नवीन नाव ठेवलं आनंद, आनंद सर, कारण की आशिष आपला टीचर होणार आहे ना भविष्यात. आशिषची कोचिंग क्लास एवढी भारी आहे ना, त्या आशिषसाठी ना खूप लांब लांबून लोक येतात.
मुन्नाभाई मध्ये जो आनंद आहे ना, खुर्चीवर बसलेला तो आनंद, तो आनंद.
तो आनंद आहे. तर इकडे बघा आपल्यासोबत आपला भाऊ आहे सौरभ भाई, आणि खूप दिवसांनी आपल्या ब्लॉगमध्ये येतो, कारण की सौरभ आहे ना कधी पण ना ब्लॉगच्या पडद्याच्या मागं असतो. कारण की माझे सर्व पहिले तुम्ही जर माझे जुने ब्लॉग बघितले ना तर पूर्ण सौरभ एडिट वगैरे करायचा. सौरभची मला आज मी ब्लॉगिंग स्टार्ट केली आणि एकदम भारी वाटतंय. जॉबमुळे सौरभला टाइम नाही भेटत एकत्र यायला, तरी भारी वाटतं ना बाबा.
असू दे, असू दे, खूप छान वाटतं कारण की आकाश पण हल्ली ग्रोथ होत चालली आहे आणि खूप म्हणजे चांगलं वाटतं.
नक्कीच
आणि भावाला सपोर्ट करा, कारण की आपल्या एक आगरी समाजाचा पोरगा कुठेतरी पुढे चालला आहे आणि त्याला सपोर्ट नक्कीच हवा आहे आणि त्याला पाहिजेच त्याला सपोर्ट.
नक्कीच.
आणि नक्कीच तुम्ही करा, त्याचे व्लॉग बघा, पूर्ण बघा आणि खूप छान करतो. आणि असंच पुढे जा भावा तू.
कुठला तू भाई? बिग फॅन, आपला फॅन आहे भाई. भारी वाटलं भेटून. जत्रा वगैरे फिरलं की नाही? हो भाई, तुमचं स्वॅगत डेंजर आहे. चलो बाय. आणि सौरभ भाई ना एडिटिंग तर एकदम भारी करतो देखील. आणि सौरभ भाई नवीन कॅमेरा घेतला ना तर तुम्हाला आता काय म्हणजे फोटोशूट वगैरे, फोटोशूट, अजून कोणते shoot, birthday shoot, birthday shoot, okay.
Model shoot, birthday shoot, makeup shoot.
अजून कोणते शूट वगैरे काढायचे असते ना. आणि बाईचा इंस्टाग्रामला अकाउंट केलं आहे SJ photography, तुम्ही त्या पेजला नक्कीच फॉलो वगैरे करा देखील. आणि भावाला तुम्ही DM वर करा, जर तुम्हाला फोटोशूट वगैरे काढत असेल ना तर तुम्ही मला कॉल करा. आणि सौरभ भाईचा पेज इथे देतोय, तुम्ही नक्की सर्वांनी सबस्क्राईब करा. आपले
Okay okay,
जोरात या
दादा वगैरे आहे देखील.
नक्कीच.
सगळ्यांना दर्शनाला या सगळ्यांनी.
दादा भारी वाटलं ना?
भारी एकदम,
आणि आपली जत्रा आहे खूप मोठी भरली देखील, एक नंबर वाटतं.
एक नंबर. तुम्ही या सगळ्यांनी दर्शनाला. हा देव एकदम पद्धतशीर सगळ्यांना नवसाला पावतो.
नक्कीच नवसाला नवसाला पावणार आहे. नक्कीच नक्कीच भेटून भारी वाटला. चला
की नक्कीच तुम्ही आकाशला कॉन्टॅक्ट करा, मला करा तरी चालेल. आकाशच्या थ्रू तुम्हाला चांगला डिस्काउंट पण भेटेल.
नक्कीच
ठीक आहे, चला बाय. आणि असं सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, पूर्ण एकदम म्हणजे सबस्क्राईब करा आणि भावाला खूप खूप सपोर्ट करा.
नक्कीच नक्कीच. तुम्हाला वन सेकंड सांगतो, जर तुम्हाला फोटोशूट वगैरे काढायचं असेल ना आपल्या भावाला करा, आपला भाऊच आहे ना. तुम्ही जर त्याला कॉन्टॅक्ट नसेल होत ना मला कॉन्टॅक्ट करा, मी आपल्या भावाला सांगेन आणि तुम्हाला मस्त डिस्काउंट वगैरे लावेल देखील ना. तुम्ही फोटो वगैरे बघितले ना, फोटो एडिट एकच नंबर करता भावा आपला. आणि तुम्ही नक्कीच एकदा तरी त्याच्या आयडीला व्हिजिट करा. इथं त्याचा ID देतोय, SJ photography.
SJ photography. Okay okay, चालेल चालेल.
नक्कीच बाय. अरे दादा देखील आ चुके. दादा भेटून भारी वाटला. दादा देखील आहे. आता आले का तुम्ही?
हो, आता झालं.
दादाची ड्रेसिंग एकच नंबर वाटते यार. कोण जर पोर असेल लग्न इंदा आपल्या दादाला.
बेटा, मन में लड्डू फूटा।
राजा जी.
तर चला आता मस्त दर्शन वगैरे झाला आमचा. आता चाललो आम्ही म्हणजे घरी, कारण की आपल्या तायचे गणपती आहेत ना, तर तायचीतून आपल्याला जायचं वगैरे, जाऊ दर्शन घेऊ. आज आपले खूप जास्त गणपती बघायचे अपेक्षा भरपूर आहेत, तुम्हाला सर्व नक्कीच ब्लॉगमध्ये दाखवत आहे.
लय गंमत आहे.
तर आता ताईंच्या घरी पोहोचलेलो आहे फायनली. एंट्री मारले मला आपले जियांश भेटले. तर आता पमताईच्या घरी झाला एंटर नाही. इकडे बघा आपले गणपती बाप्पा देखील आहेत, म्हणजे आपल्या ताईच्या घरी आहेत नवी घरामध्ये. इकडे बघा भाऊजी जेवून घ्या नक्कीच. इकडे बघा आपले सिस्टर वगैरे मस्त त्यांनी मेकअप वगैरे केले देखील आणि आपल्या आई वगैरे आहे, तर दर्शन घेतो. तर आमचं दर्शन झालं देखील. इकडे बघा आपले सिस्टर वगैरे आले देखील. हे आपली खाड्याची सिस्टर, हे आपली इथली सिस्टर तुम्हाला माहित आहे. नाणे वगैरे आहेत देखील. सर्व आता जेवण वगैरे करून घेतो. आता दर्शन आमचं झालं देखील. चा मीत बाचा जियांश कुठे? जियांश नाही, अंकित आपले आविरा उठले आता परत झोपले. या अन्वी, अन्वी बाय काय करते तू? आता ताईची मस्त दर्शन घेतला देखील आणि जेवढं पण चाललं आता वामजाला. वामजाला आपल्या मामाची जाऊया आणि मामाची तर गणपती असेल ना, मामाची जाऊ आणि दर्शन वगैरे घेऊ. इकडे बघा मस्त रांगोळी वगैरे काढले देखील, एक नंबर वाटते. स्वाती भोईर. तर आता वामजाला आलो देखील आहेत, मामाच्या घरात झालो इंटर. इकडे बघा आपले सर्व मामास वगैरे आहेत देखील, इकडे मामीस वगैरे आहेत, हे आपले पप्पा, हे आपले बाबा वगैरे. आणि इकडे बघा ना आपलं ना गणपतीचं डेकोरेशन एकच नंबर केलं देखील. नाही सर्व मामा घरी गेले ना आपण, घरी गेले, एक नंबर वाटतं डेकोरेशन ना.
हो, घरी घरी.
आपले मामाच्या घरी सालाबाराप्रमाणे या वर्षी देखील गणपती आहेत ना. मागे गणेश जयंती ना मामा, उत्सव, सॉरी 6वं वर्ष.
माघी गणेश उत्सव सहावं वर्ष.
आणि गेल्या वर्षीचं तुम्ही नक्कीच व्लॉग बघितला असेल देखील ना. मामा संध्याकाळी आपले तर काही इव्हेंट आहे ना,
संध्याकाळी इव्हेंटमध्ये ऑर्केस्ट्रा आहे आपल्याकडं.
ऑर्केस्ट्रा आहे का?
ऑर्केस्ट्रामध्ये आपल्याकडं एकनाथ माली, राजा आदेकर, तसेच अवनी हे तीन चार आपल्याकडे येणार आहेत.
हां हां ओके. हो, म्हणजे मोठे मोठे सिंगर येणार आहेत आपल्याकडे संध्याकाळीच.
त्याच्यानंतर हा आणि हरिपाठ पण होणार आहे आमच्याकडं. संध्याकाळी हरिपाठ झाल्यानंतर मग भोजन आणि मग ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम, अशा प्रकारे कार्यक्रमाची रूपरेषा असणार आहे.
नक्कीच नक्कीच सर्वांनी या. हा नक्कीच नक्कीच सांगितलं. आणि बघू आम्हाला जर संध्याकाळी टाइम भेटला आम्ही नक्कीच येऊ, कारण की एवढे मोठे मोठे सिंगर येणार आहेत देखील आणि खूप जास्त धमाल देखील होईल. कारण की पत्ते वगैरे तर आम्ही नेहमी खेळतो, ऑर्केस्ट्रा आपल्याला संध्याकाळी बघायला भेटेल देखील.
हो.
फुल धमाल, फुल धमाल. मामांकडे ना नेहमीच काही ना काही वर्षी काहीतरी वेगळंच असते, म्हणजे काहीतरी धमाल करायला असते. बघा आपल्यासोबत आपले सर्व मामीस वगैरे आहेत देखील. मामींचा लुक एकच नंबर आहे. आपले बाची पण आहे. ज्याला मस्त दर्शन वगैरे आपलं सर्वांचं झालं देखील नाही. इकडे बघा आपले सर्व मामीस वगैरे, इकडे बाचे आहेत, हे सर्व आपले मावशी, इथे आपले मामी वगैरे आहेत देखील. आणि मामींच्या घरात आपल्या गणपती आहेत देखील. तर दर्शन वगैरे एक नंबर घेतला. इकडे बघा सर्वांचं लुक एकच नंबर वाटते यार. मामीचा मामींना मावशीने मॅचिंग केलंय आणि आपल्या भाची वगैरे आहे देखील, ती पण भारी दिसते. आणि इकडे आपला भाचा अंगद ब्रो. <laughs>
तर आता आलो आपल्या मामाच्या घरी, म्हणजे पापडीस मारायला आलो देखील. इकडे आपला मामा देखील सोबत आहे आणि मामाचे तर गणपती आहेत देखील. इकडे बघा मस्त सजावट एक नंबर केले ना आपले. इकडे बघा मामा आणि मामाची पोर, कारण की मामाच्या घरी पहिल्यांदा गणपती आलेत. ओ शिवन्या हाय कर, हाय हाय. आपला हा डेकोरेशन दिसतो ना तुम्हाला एकदम सुंदर असा. आपल्या आयुष ब्रोनी केलं की डेकोरेशन पूर्ण. आपला मामा वगैरे आले दिव्याशी, आपले दुसरे मामा देखील आहेत. मामा जेवले का? जेवले, एक नंबर. हे आपले सर्व भाऊ वगैरे. इकडे आपली नाणी, इकडे मावशी वगैरे आहे देखील. विधी मावशी इकडे काहीतरी हायबी कर. आणि ही आपली मामी इकडे बघा, हाय. बघा जेवायला बसलोय आणि पोरावर डेंजर होत ना, दोन वेळ जेवलं तरी तिसऱ्या जेवायला बसले. मी फक्त एकदाच जेवलोय, पंपटांची जास्त नाही, थोडंच घेतलं. इकडे बघा थोडंच भात घेतलंय. याही एकदा खाला पुन्हा एकदा घेतले यार, म्हणून याने कुठे नेत नाही मी. एवढं कुठं खायचा, कोणी हट्ट केला तो बघा, तो बघा, तो बघा तिकडे, तो बघा. तर आता गावात आलोय गणपती बाप्पा दर्शन वगैरे घेण्यासाठी. आणि इकडे बघा आपला बाप्पा मस्त सजवले देखील, डेकोरेशन एक नंबर केले देखील. आणि इकडे आपली पूजा देखील होती आणि दादासाने भेटून एकदम एक नंबर वाटला देखील. गणपती बाप्पाचा 5 वर्ष ना, 5 वर्ष एक नंबर वाटला. आणि देखील पूजा देखील होती आज.
डान्स, एन्जॉय, भरपूर एन्जॉय.
डान्स पत्ते पूर्ण रात्र आपल्या गाजवाचे.
आम्ही महिला मंडळ भरपूर एन्जॉय करतो. नाश्ता पाणी वगैरे सगळा एकत्र करून सगळ्या जणी मिळून जावा विवा सगळ्या मस्त मज्जा करतो.
नक्कीच नक्कीच, हां नक्कीच नक्कीच. आणि फुल धमाल, फुल धमाल.
फुल धमाल आम्ही गणपतीला. हा, पूर्ण रात्रभर आमची बायांची असे डान्स गाणी वगैरे आमचं मज्जा.
इकडे बघा, हां
आणि छोटी बच्चा कंपनी पत्ते, हा मग त्यांचं पत्ता खेळतो हो ना.
पत्ते वगैरे खेळतील हात गणपतींना पत्ते तर आपण खेळतेच देखील आणि डान्स तर केलाच पाहिजे नक्कीच. आणि इकडे सर्व फॅमिली देखील आपल्या दादांची वहिनी वगैरे आहेत आपल्या सर्व.
बनवायला आणि आमची छोटी छोटी मुलं खायला. खायला.
हा नक्कीच नक्कीच.
तुम्ही जेवलं भाऊ?
नाही जेवतो जेवतो आता, त्यानंतर संध्याकाळी येतो बहुतेक.
जेवून घ्या आणि तुम्ही पण संध्याकाळी नाश्ता बिष्टा करायला या, जागरणाला या, डान्स करायला या, डान्स करायला या.
नक्कीच नक्कीच जागरणला या आपण ना, जागरणला आपण धमाल वगैरे करू देखील.
हो मग धमाल करू.
मोरया मोरया.
गाडी चाले सोनार बेंची गो सोनार बेंची, बंधू उतरला कल्याण बहिणीला साडी चोली घेऊन तो आला गो, बहिणीला साडी चोली घेऊन तो आला गो.
भारी वाटलं नक्कीच. तुम्ही एक नंबर सर्वांना डान्स केला, भारी वाटला.
आकाश भाऊ, तुम्ही दर्शनाला आले, आम्हाला खूप आनंद झाला. आणि AKASH GAIKAR या चॅनलला तुम्ही लोक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या माणसाला पुढे जाऊ द्यात.
नक्कीच, thank you, thank you. नक्कीच नक्कीच.
हा,
हा, आणि असं तुमचं सर्वांचं प्रेम असू दे नेहमी करेन.
असंच पुढे होत जा, आम्ही तुम्हाला असेच सपोर्ट करत जाऊ.
नक्कीच नक्कीच, भेटून भारी वाटला.
Thank you.
चला हा.
तर आता जस्ट घरी आलो देखील आणि गणपतीच्या जागरणासाठी गेलो आणि एकदम मस्त मजा वगैरे आले देखील. आणि चला आजचा व्लॉग इथे सेंड करतोय. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.